की पंधरा सप्टेंबरपर्यंत सरकारने ह्या मुलांच्या हातामध्ये ऑर्डर द्यावी. ती कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करून द्यायची आहे ते सरकारने ठरवावं, पण मुलांच्या हातामध्ये ऑर्डर दिली पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आम्ही त्या सरकारच्या समोर ठेवला. सरकारने ते मान्य केलं की आम्ही पंधरा दिवसाच्या आत ही ऑर्डर मुलांच्या हातामध्ये देतोय आणि म्हणून आज आम्ही हे जे आंदोलन आहे हे आंदोलन इथं स्थगित करतोय. आम्ही ते संपवत नाही, म्हणजे मागे घेत नाही, तर स्थगित करतोय. आणि म्हणून आमचं सबंध महाराष्ट्रातील आदिवासी जनतेला जनतेचे मनपूर्वक आभार मानतोय. सबंध महाराष्ट्रातून दोन दिवसामध्ये आम्ही हाक मारली होती. सबंध महाराष्ट्रातून हजारो लोक nashik येथे आले. भर पावसामध्ये पावसाची तमा न बाळगता इथंपर्यंत आले आणि सबंध महाराष्ट्राचं सरकार सरकारला हादरा दिला. महाराष्ट्राच्या सरकारला हे स्वप्नात पण वाटत नव्हतं की आदिवासी ह्या प्रश्नावरती एकवटून एकत्र येतील, परंतु आदिवासीच्या जनतेने, सबंध महाराष्ट्रातील जनतेने हे दाखवून दिलं की आम्ही एक झालो तर काहीतरी होत आहे, विस्कळीत राहिलं तर आपल्याला कोणीतरी लुटतंय, ही जाणीव ठेवून महाराष्ट्राची जनता अठ्ठावीस तारखेला सबंध जनता आदिवासी भवनच्या समोर आली आणि जन सरकारला आपल्या एकतेची ताकद दाखवून दिली. त्याबद्दल जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतोय.
पंधरा तारखेनंतर काय तीव्र स्वरूपाचं आंदोलन असणार?
पंधरा तारखेनंतर सबंध आदिवासी जो पेसा क्षेत्र आहे त्या पेसा क्षेत्रामध्ये चक्का जाम तर राहिलंच, परंतु सरकारी कार्यालय रा उघडी राहणार नाही. ज्या ठिकठिकाणी मेळावे होतील आदिवासींचे, सबंध जो कोणी सरकारकडून गांजलेला माणूस आहे त्या सगळ्या लोकांचे प्रश्न घेऊन आपण सरकार पुढे जाणार आहोत. आता त्यांना आम्ही सांगितलं की शाळा ग्रामीण भागामध्ये शाळा शाळेला एक मास्तर आहे, जो आठवीपर्यंतच्या शाळेला दोन तीन मास्तर आहेत, परंतु तिथं मुलांना शिकवण्याची सोय नाही. तलाठी कमी आहेत, ग्रामसेवक कमी आहेत, कर्मचारी पूर्णपणे आदिवासी भागामध्ये कमी आहेत आणि सरकारच्या योजना, सरकारचे कायदे अंमलात आणायला त्या पुरेसा कर्मचारी वर्ग नाही. आणि म्हणून आम्हाला वाटतंय की सरकारने याच्यापुढे लक्ष द्यावं. हा एक प्रश्न घेऊन आम्ही जनतेपुढे आलो तर जनता हजारोच्या संख्येने एकत्र झाली, पण ज्या दिवशी जनतेला पेसा कायदा काय आहे, पेसाचे फायदे कोणते आहेत, पेसाचा अधिकार आपल्या भागामध्ये काय आहे हे जेव्हा कळेल त्यावेळेस सबंध जनता ही उठल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत या सरकारने आदिवासींच्या नावाखाली अनेक योजना दुसऱ्या लोकांनी लाटलेल्या आहेत, सरकारने त्याच्यामध्ये भागीदारी केलेली आहे आणि म्हणून आमचं सरकारला ह्या आजच्या प्रसंगी आवाहन आहे की सरकारने दिलेला शब्द हा तंतोतंत पाळावा. ह्या आंदोलनाची पुढे व्याप्ती वाढ वाढवता कामा नये अशा प्रकारचं आमचं सरकारला आवाहन आहे.
Okay, thank you.
अ, अजून एक मुद्दा आहे Gavit साहेब, अ, आपण हे आंदोलन किंवा आपलं जे उपोषण मागे घेते, पण विद्यार्थी आंदोलन करणार आहेत, त्यांची भूमिका ठाम आहे का विद्यार्थी पण आंदोलन मागे घेतात?
एक मिनिट तरी मरणार आहे.
विद्यार्थ्यांना जे आमच्याबरोबर प्रतिनिधी आले होते त्यांनी सुद्धा जी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली ती चर्चा चर्चेमध्ये भाग घेतला होता. त्यांनी समक्ष पाहिलेला आहे, निर्णय होताना त्यांनी समक्ष पाहिला आणि ऐकलेला आहे. त्यामुळं ह्या विद्यार्थ्यांचा सुद्धा म्हणजे आता जे आमच्याबरोबर प्रतिनिधी आले होते त्याच्याबरोबर आम्ही चर्चा केली आणि हा निर्णय इथं थांबवायचा आणि पंधरा तारखेची पुढची तयारी आतापासून करायची. सरकारचा जर निर्णय व्यवस्थितपणे अंमलबजावणीमध्ये आला नाही तर ह्याच्या अत्यंत तीव्रपणे दुप्पट तिप्पटीने हे आंदोलन पुढे सुरू करायचं याची तयारी करण्यासाठी त्यांनी गावी त्यांच्या भागामध्ये जावं अशा प्रकारचं आमचं त्यांना आवाहन पण आहे.
कविता राऊत संदर्भात काही चर्चा झाली का कालच्या बैठकीत?
कविता राऊतच्या बाबतीमध्ये त्याने सांगितलं, आग्रही तो तो पण प्रश्न होता, त्याने सांगितलं की आठ दिवसामध्ये, त्याच्यात पंधरा दिवस नाही सांगितले, आठ दिवसामध्ये कविता राऊतचा जो काही नोकरीचा आणि तिला तिच्या प्रतिष्ठेचा जो देणं आहे, तिला क्लास वन ची नोकरी आहे ती आम्ही आठ दिवसामध्ये देतोय अशा प्रकारचं सांगितलं. त्याचबरोबर पेसा क्षेत्रातील जे प्रकल्प अधिकारी दिले जातात ते प्रकल्प अधिकारी कुठून तरी नवीनच येतात, I S officer तो कुठला तरी तामिळनाडूचा मल्याळम राहतो, आपले मद्रासी राहतोय, केरळचा मल्याळम राहतोय किंवा आंध्रचा म्हणजे त्यांच्या ओडिसी भाषेमध्ये बोलणारा राहतोय, हे तेलुगू भाषेमध्ये बोलणारा राहतोय आणि हे सगळे आदिवासीच्या प्रकल्पामध्ये प्रथम येतात. त्यांना इथली माहिती नाही, त्यांना भाषा कळत नाही आणि ते सहा महिने राहतात आणि निघून जातात. म्हणून आम्ही सगळ्याच प्रतिनिधींनी आणि आमच्याबरोबर काही आमदार होते त्या सगळ्यांनी हा आग्रही प्रश्न मांडला की अशा प्रकारचे प्रकल्प अधिकारी आम्हाला नकोत, आम्हाला इथून इथल्या भागामध्ये प्रामाणिक आणि जरा सर्व्हिसवाला आणि आदिवासीची जाणीव असलेला असा प्रकल्प अधिकारी दिला पाहिजे. प्रांत अधिकारी वेगळा करा, प्रकल्प अधिकारी वेगळा करा आणि प्रकल्प अधिकारी हा प्रमोशनने पुढे आलेला असा प्रकल्प अधिकारी दिला पाहिजे, ही मागणी सुद्धा त्यांनी मान्य केली.
परवाच जे इथे सभा झाली होती, अनेक पक्षांचे नेते, आमदार लोक इथे इथे आले होते, परंतु त्यांना आपण बोलण्याची संधी दिली नाही. तुम्हीच संपूर्ण सभा हँडल केली, अशी एक नाराजी व्यक्त होते. जर सर्वपक्षीय नेते संघटनांचा पाठिंबा होता तर तुम्ही त्यांना का बोलू दिलं?
इथं आमचा पहिलंच आमच्या उपोषणकर्त्यांच्या मार्फत हा निर्णय झालेला होता की आपलं उपोषण हे आदिवासींच्या प्रश्नावरती जी मुलं आतापर्यंत वनवन फिरतात, दीड वर्षापासून ह्या नोकरीच्या पाठीमागे लागलेली आहेत, त्यांचा प्रश्न अग्रभागी ठेवून त्याच्या अनुषंगाने जे अजून बाकीचे आदिवासी पेसा क्षेत्रामधले प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपण हे आंदोलन सुरू केलेलं आहे. परंतु जेव्हा ज्यांना ह्या गोष्टीची पूर्ण माहिती नाही तेव्हा आंदोलन कुठेतरी राजकीय दिशा पकडत आहे आणि वेगळ्याच बाजूला जात आहे. जी माणसं महाराष्ट्रातून आली इथं ती कुठल्या एका पक्षाची नव्हती, याच्यामध्ये वेगवेगळे पक्ष होते, पण जी माणसं आली होती ती निव्वळ आदिवासी म्हणून आली होती. जे आदिवासी मुलांना आतापर्यंत इथं नाडलं जात आहे, त्यांना त्रास दिला जातोय, त्याच्या संबंधी जो त्यांच्यामध्ये असंतोष होता, त्याच्यामध्ये यांचे पालक पण होते, जो असंतोष होता तो असंतोष सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि म्हणून त्याला वेगळं वळण लागाय नको. ज्या गोष्टीसाठी आंदोलन सुरू झालं ते आंदोलन त्याच दिशेने आणि त्याच प्रश्नासाठी हे पुढे गेलं पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून इथं जी कृती समिती आहे त्या कृती समितीने निर्णय घेतला होता आणि त्याप्रमाणे तो निर्णय पाळला गेला, तरी त्या थोडं रिलॅक्सेशन दिलं गेलं. आणि म्हणून असा कोणी जर आक्षेप घेत असेल तर तो चुकीचा आहे. मला वाटतंय की हे संबंध महाराष्ट्राच्या आदिवासीच्या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून असं एकमेव आंदोलन झालं की आतापर्यंत संबंध महाराष्ट्रातून एका प्रश्नावरती, आदिवासींच्या प्रश्नावरती संबंध महाराष्ट्रातील चंद्रपूर किंवा गडचिरोली, भंडारा, अमरावती, पुणे, धुळं, नंदुरबार, ठाणा ह्या संबंध जिल्ह्यातून, आदिवासी जिल्ह्यातून हे लोक आदिवासी म्हणून आले आणि म्हणून कुठला पक्ष म्हणून आलेले नाही. तेव्हा कोणाच्या मनात गैरसमज असेल तर तो पण काढून टाकावा. नेते असतील त्यांना वाटलं असेल की आम्हाला बोलू दिलं नाही, आमचा इथं हक्क होता आणि आम्हाला डावललं गेलं, तर आम्ही त्यांची माफी मागतोय. आणि हे आंदोलन आदिवासीचं आंदोलन म्हणून पुढे आलं होतं. आणि याच्या पुढेही जर पंधरा सप्टेंबरच्या नंतर सरकारने हा शब्द पाळला नाही तर हे आंदोलन पुन्हा सुरू होईल आणि ते आदिवासींच्या दिशेने सुरू होईल. सबंध आदिवासी ह्या आंदोलनामध्ये उतरेल अशा प्रकारचं आमचं अपेक्षा आहे. आणि अशाच प्रकारची सगळ्या आदिवासी नेत्यांना, आदिवासी जनतेला मी आवाहन करतोय.
ठीक आहे, thank you.
Okay.
Thank you.